आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. बागलाण विधानसभा निवडणुकीसाठी एक हजार तीनशे ब्याऐंशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून प्रत्येकाला इलेक्शन ड्युटी संदर्भातील आदेश पाठविण्यात आले असताना देखील प्रशिक्षणाला चौवेचाळीस कर्मचारी गैरहजर राहिले. त्यांना आता नोटिसा बजावण्यात आल्या असून खुलासा समाधानकारक नसल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार असल्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कैलास चावडे यांनी सांगितले.
बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक कामी ज्यांची नेमणूक केलेली आहे ते बहुतांश कर्मचारी हे मालेगाव तालुक्यातले आहेत. अकरा नोव्हेंबर रोजी बागलाण म्हणजे सटाणा येथे जे प्रशिक्षण झालं, या प्रशिक्षणामध्ये बावीस मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी क्रमांक एक, दोन, तीन प्रत्येकी सात आणि एक शिपाई असे चौवेचाळीस कर्मचारी गैरहजर आढळून आलेले आहेत. या सर्वांना माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नोटिसा जारी केलेल्या आहेत. त्या नोटिसांचा खुलासा समाधानकारक प्राप्त न झाल्यास त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची कारवाई आमच्या स्तरावर करण्यात येणार आहे. त्यामुळं त्या सर्व कर्मचारी यांनी तात्काळ हजर व्हावं, कुठल्याही कार्या कामामध्ये हलगर्जीपणा करू नये आणि जी नोटीस दिली तिचं उत्तर देखील या कार्यालयास मुदतीत सादर करावं.